नमस्कार, Purandar News चॅनलतर्फे आपलं सर्वांचं स्वागत आहे. नमस्कार, Purandar News चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. हरिभाऊ लोळेंची कोलांट उडी, शिवसेना व भाजपची कसोटी. पानवडी गावचे माजी सरपंच व गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्टर हरिभाऊ लोळे यांनी पुरंदर तालुका शिवसेना प्रमुखपदाचा त्याग करून भारतीय जनता पक्षात प्रवेश केल्याने पुरंदरमध्ये मोठा राजकीय भूकंप झाला आहे. दादा जाधवरावांचे प्रामाणिक कार्यकर्ते असलेल्या हरिभाऊ लोळेंनी राजकारणातील प्राथमिक धडे दादा जाधवरावांकडेच घेतले व पानवडी खोऱ्यात विकासाची कामे केली. त्यानंतर त्यांनी राजकीय भवितव्यासाठी व व्यवसायाच्या उन्नतीसाठी योग्य वेळी शिवसेनेत प्रवेश केला व पंचायत समितीचे सभापतीपद त्यांच्या पत्नीला सर्वात अधिक काळ मिळवले. विजयबापू शिवतारे यांची आमदारकी व मंत्रिपदाचा जास्तीत जास्त फायदा हरिभाऊ लोळेंनी उचलला. विजयबापू शिवतारे यांनी जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीच्या अगोदर शिवसेनेच्या प्रमुख कार्यकर्त्यांची बैठक घेऊन मी लवकरच ऑपरेशन करणार असून त्यामुळे मला नागरिकांच्या थेट मिसळता येणार नाही, शक्य होणार नाही असे सांगून कार्यकर्त्यांनी निवडणुकीची जबाबदारी घ्यावी अशा प्रकारचे कळकळीचे आवाहन व भावनिक आवाहन केले होते. नेमक्या याच संधीचा फायदा घेऊन हरिभाऊ लोळेंनी शिवसेनेतून पळ काढला व ते भारतीय जनता पक्षाच्या छावणीत आश्रयाला आले. शिवसेनेने तयार केलेल्या हरिभाऊ लोळेंसारखा कार्यकर्ता भारतीय जनता पक्षाच्या हाती आयताच लाभला व भारतीय जनता पक्षाने हरिभाऊ लोळेंना जिल्हा परिषदेची उमेदवारी देऊन चेकमेट दिला, शिवसेनेची राजकीय कोंडी केली. हरिभाऊ लोळेंचा प्रवेश शेवटच्या क्षणी झाल्याने त्यांच्याबरोबर कोणकोणत्या कार्यकर्त्यांनी शिवसेनेतून भारतीय जनता पक्षात प्रवेश केला हे अद्याप गुलदस्त्यात राहिले आहे. प्रत्यक्षात निवडणुकीचा रणसंग्राम सुरू झाला असून आरोप प्रत्यारोपांच्या फैरी सुरू झाल्या आहेत. शिवसेनेने परिंच्याचे माजी सरपंच समीर जाधव यांना उमेदवारी देऊन हरिभाऊ लोळेंची कोंडी केली आहे. गद्दारीचा आरोप हरिभाऊ लोळेंच्यावर होत असताना ते कसे उत्तर देतात याकडे मतदारांचे लक्ष लागले आहे.
हरिभाऊ लोळेंचा पराभव करण्यासाठी शिवसेना सर्व शक्तीनिशी रणांगणात उतरली आहे, तर त्यांच्या विजयासाठी भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांची जुळवाजुळव व समजूत काढण्यासाठी पक्षनेते प्रयत्नाला लागलेले आहेत. हरिभाऊ लोळे पक्षांतर करून यशस्वी होतात की गद्दारीचा शिक्का घेऊन त्यांना पराभवाला सामोरे जावे लागते, हे लवकरच या निवडणुकीत मतदार ठरवणार आहेत. धन्यवाद.